पाच वर्ष आमच्यासमोर आहे त्यामुळं लाडकी बहीण यांना एकवीस रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूरमध्ये झालेल्या सभेमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी आणि अजितदादा डेप्युटी सीएम होते त्या ठिकाणी आरपीएस नव्हतो तर त्या ठिकाणी एकवीस रुपये देण्याची घोषणा नक्कीच करण्यात आलेली होती पण ही जी मागणी आहे ती मागणी आम्ही नाकारली असं अजिबात नाही तर नक्कीच आता आमची आर्थिक परिस्थिती थोडी सुधारल्या नंतर आपल्या दाटक्या महिन्याने एकवीस रुपये देण्याचा निर्णय होणार आहे आणि माफीचा जो निर्णय आहे हा सुद्धा टप्प्याटप्प्याने नक्कीच होणार आहे दिलेलं आहे ते आत्वादन पाळण्याची भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची आहे आणि नक्कीच या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना मला आदर आहे म्हणजे जळगाव जिल्ह्याने मला मोठं केलेलं आहे मी सिद्धार्थ हॉटेलमध्ये राहणार विद्यार्थी होतो पण मला तर तीन वेळेला लोकसभेमध्ये तीन दोन, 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 दोन वेळेला राज्यसभेमध्ये महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्री बनवण्यामध्ये आणि केंद्रामध्ये तिसऱ्यांदा आणि मोदी सरकारमध्ये मी मंत्री आहे माझ्या पक्षात की लोकसभेमध्ये मेंबर नसतानाही नरेंद्र मोदी यांनी मला जी संधी दिलेली आहे त्याचं कारणच हे आहे की जळगाव जिल्हा माझ्या पाठीशी आहे उत्तर महाराष्ट्र माझ्या पाठीशी आहे महाराष्ट्र माझ्या पाठीशी आहे आणि माझा पक्ष मी नागालँडमध्येपर्यंत वाढवलेला आहे नागालँडमध्ये नागा माझ्या दो पक्षाचे दोन आमदार आहेत मणिपूरमध्ये माझा पक्षाला मान्यता मिळालेली आहे आणि गन्ना किसान हे आम्हाला सिंबॉल मिळालेला आहे आणि अंदमान निकोबार असेल लक्षद्वीप असेल दादरा नगर हवेली असेल दीव दमन असेल साऊथ इंडिया असेल नॉर्थ इंडिया असेल सर्व राज्यांमध्ये माझ्या पक्षाचं युनिट आहे मला दिल्लीमध्ये जाण्याची संधी मिळाल्यानंतर ज्या ठिकाणी पूर्वीच आरपीआय नव्हता त्या राज्यामध्ये सुद्धा मी पक्ष वाढवलेला आहे शेतकरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संबंधामध्ये जी आश्वासन दिलेली आहे ते आता एकदाच काही पूर्ण होणार नाही आहे पाच वर्ष आमच्या समोर आहे त्यामुळं लाडकी बहीण यांना एकवीस रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती निवडणुकीच्या पूर्वी कोल्हापूरमध्ये झालेल्या सभेमध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजी आणि अजितदादा डेप्युटी सी एम होती मी ते त्या ठिकाणी आर पी आयचा अध्यक्ष म्हणून होतो तर त्या ठिकाणी एकवीस रुपये देण्याची घोषणा नक्कीच करण्यात आलेली होती पण ही जी मागणी आहे ती मागणी आम्ही नाकारलेली असा अजिबात नाही आहे तर नक्कीच आता आमची आर्थिक परिस्थिती थोडी सुधारल्यानंतर आपल्या लाडक्या बहिणीने एकवीस रुपये देण्याचा निर्णय हो होणार आहे आणि कर्जमाफीचा जो, जो निर्णय आहे हा सुद्धा टप्प्याटप्प्याने नक्कीच होणार आहे आम्ही जे आस्वादन दिलेलं आहे ते आस्वादन पाळण्याची भूमिका माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारची आहे आणि नक्कीच या महाराष्ट्रातल्या होईल अशा पद्धतीची मला अपेक्षा आहे उसके बाद जब भाजपा सत्ता तो आपने कहा मोदी मोदीजी हमारे बहुत अच्छे फ्रेंड आहे तो क्या माना जाए आप जिस पक्ष को सपोर्ट करते हैं उसकी सत्ता आ जाती है या जिसकी सत्ता आती है आप उनके साथ हो जाते हैं मंत्री बन जाते हैं नहीं मैं सत्ता मैं जिनके साथ जाता हूँ वो सत्ता में आते हैं <laughs> ऐसा तो, तो, है कि आज तक महाराष्ट्र का इतिहास है आर पी में कितने भी गुट रहे लेकिन मेरा गुट जिनके साथ रहा कांग्रेस साथ में रहा तो कांग्रेस पार्टी हमेशा सत्ता में रही लेकिन जब मैंने कांग्रेस पार्टी को छोड़ा तो उनको सत्ता से बाहर जाना पड़ा है बीजेपी भी शिवसेना को सत्ता मिली है तो मैं जिनके साथ जाता हूँ वो मेरे फ्रेंड होते हैं और जिनके साथ मैं कर आता हूँ मेरे दुश्मन बन जाते हैं लेकिन कभी कभी वो जो, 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 मित्र भी बन सकते हैं मतलब मुझे हवा का मालूम है मैंने पार्लियामेंट में भी बोला अभी नरेंद्र मोदी जी की हवा है तो मैं उस हवा के साथ रहूँगा अगर मैं उल्टा जाऊँगा तो मेरे समाज का भी नुकसान होगा मेरा भी नुकसान होगा कोई ऐसा कुछ नहीं है लेकिन मुझे पहले मालूम नहीं था कि मोदी साहब सत्ता में आने वाले हैं लेकिन जिनके साथ मैं जाता हूँ उनको सत्ता मिलती है रुसके बदले मुझे सत्ता देणेही पडते <laughs> चंद्रकांत खैरे म्हणाले ते त्यांनी मनसेमध्ये जावं चंद्रकांत खैरेंना जर त्यांना मुख्यमंत्री बनवायचं असेल तर ते मुख्यमंत्री होतील या चंद्रकांत खैरे हा हास्यास्पद अशा पद्धतीचं त्यांचं ते स्टेटमेंट आहे त्यामुळं उद्धव ठाकरे यांनी का काढून का, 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 का टाकावं हो। चंद्रकांत खैरे उद्धव ठाकरेंचे कार्यकर्ते आहेत आणि उद्धव काय उद्धव ठाकरे म्हणाले राज ठाकरे उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे अच्छा आदित्य आदित्य ठाकरेवर काय मुख्यमंत्री होणार नाहीत आणि होत असतील त्यांना बहुमत मिळाली होतीलही परंतु त्यांना बहुमत मिळणार नाही आणि आमची माहीयुती अत्यंत स्ट्रॉंग आहे आम्ही देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार आणि मी आम्ही सर्वजण म्हणजे आम्ही सगळं आम्ही एकत्र आहोत आम्ही चार आम्ही एकत्र आहोत चार वेळ आला तर करू आम्ही त्यांच्यावर वार त्यामुळं वार करण्यासाठी आम्ही इथं एकत्रित आहोत त्यामुळं आदित्य ठाकरे मुख्यमंत्री जर बहुमत मिळालं तर त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या साथ सबका विकास हा त्यांचा नारा आहे आमचं सरकार मुस्लिम विरोधी नाही आम्ही जे बोर्डचं जे बिल पास केलेलं आहे त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतांनी दोन मता हे बिल लोकसभेमध्ये पास झालेलं आहे आणि एकशे अठ्ठावीस मतांनी राज्यसभेमध्ये हे बिल पास झालेलं आहे आणि वक बोर्डाच्या सगळ्या जमिनी आणि प्रॉपर्टी काय लोकांच्या हातात होती त्याचा सर्वसामान्य मुसलमाना अजिबात फायदा होत नव्हता आणि म्हणून सरकारने जे बिल आणलेलं आहे हे बिल मुस्लिम विरोधी नाही अपोजिशननी जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याची भूमिका घेतलेली आहे आणि गरीब मुसलमानांना जर या बिलाचा फायदा होत असेल तर हे मुस्लिम विरोधी बिल आहे अशा पद्धतीची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य होतं पण विरोधकांनी मुस्लिम मतं मिळवण्यासाठी जरी हा प्रयत्न केलेला असला तरी मागच्या निवडणुकीमध्ये जवळ आठ टक्के मतं आमच्या इंडियाला मिळालेली आहे मुसलमानांची आणि तीन तलाकचा विषय असेल थ्री सेवन्टी आर्टिकल जम्मू काश्मीरहून हटवण्याचा विषय असेल जम्मू काश्मीरमधला आतंकवाद हा जवळजवळ नव्याण्णव नव्याण्णव टक्क्यात संपत आलेला आहे आणि आतापर्यंत त्या ठिकाणी तीन कोटीपेक्षा जास्त लोक टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेले आहेत पूर्वीच्या काळामध्ये लोकांना भीती वाटत होती आता आर्मीच्या हातामध्ये सगळे अधिकार आल्यामुळं काही ठिकाणी मुठभेड होते काही ठिकाणी आतंकवादी आणि आपले आर्मीमध्ये ते डिफेन्समध्ये संघर्ष होतो त्यामध्ये अनेक लोक मारले गेलेले आहेत काय आपले जवान शहीद झालेले आहेत पण ओव्हरऑल जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शांतता आहे आणि काश्मीरच्या डेव्हलपमेंटसाठी काश्मीरच्या शांततेसाठी आपल्याला त्या ठिकाणचं थ्री सेवन्टी आर्टिकल हटवणं अत्यंत आवश्यक होतं काँग्रेसच्या काळामध्ये ते हटवलं गेलं असतं तर आतापर्यंत त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतींचा बदल होऊ शकला असता पण काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये तिकडे लक्ष देण्यात आलं नाही आणि आता त्या ठिकाणी डेव्हलपमेंट मोठी होत आहे रोडची डेव्हलपमेंट आहे ट्रेन त्या ठिकाणी गेलेली आहे आणि छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत त्यामुळं आतंकवादची ॲक्टिव्हिटीज बऱ्याच या प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत नरेंद्र मोदीचं व्हिजन आहे की सर्वांना घेऊन पुढं जायचं आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं एन डी ए सरकार आपल्या विरोधामध्ये नाही जाणीवपूर्वक काँग्रेस आणि ऑपोजिशनचे लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हिंदू मुस्लिमांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे एक तर औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालंही पण माझ्या माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जो जी कबर आहे तर जी खानाची कबर जी आहे जे अफजल खानाचा कोतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता त्या अफझल खानाची कबर खुद्द शिवाजी महाराजांनी पण बांधलेली आहे त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे संभाजी महाराजांचा इतिहास आहे त्याची त्याचं त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची एक जी आहे ही तिथं खुलदाबादमध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली ज्या वेळेला छावा चित्रपट लोकांनी पाहिला आणि लोकांना इतिहास माहीतच होता की संभाजीराजेंना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरंगजेबाने केलेली आहे परंतु याच्या ही मागणी झाली नाही पण आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे पण त्याचा इतिहास तर असा आहे की सवा संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी जेवढेला बोडू नावाच्या गावात आणली होती जेव्हा गोरेगावच्या बाजूला बोडू नावाचं गाव आहे त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक अपैवान होता त्यांनी डेरिंग करून तो त्या ठिकाणी गेला त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी सरळ केली आणि त्यानंतर तिथं त्यान अंत्यविधी झालेला आहे हडुला तिथं शिवाजी महाराजांचं आपले संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान मावळे होते शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम केलेला नाही पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक एक आक्रमक भूमिका मांडत आहे आणि समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे पण माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की बाबासाहेबांच्या संविधानातला भारत उभा करायचा असेल तर हिंदू असेल मुस्लिम असेल शीख असेल इसाई असेल बौद्ध असेल जैन असेल पारशी असेल लिंगायत असेल या सर्व धर्माच्या लोकांना एकत्रितपणे घेऊन आपला बंधुभाव जो आहे हा बंधुभाव वाढवण्याच्या साठी आपलं संविधान आहे आणि बाबासाहेबांनी फार मोठ्या कष्टाने संविधान लिहिलेलं आहे त्यामुळे <coughs> संविधानाचा भारत उभा करायचा असेल तर हा हिंदू मुस्लिम वाद होता कामा नये अशी माझी भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझा पक्ष जो आहे हा समाजाला एकत्र आणण्यासाठी सम समाजामध्ये समता प्रस्ताव करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि बाबासाहेबांच्या संविधानाचा अमृत महोत्सव आहे आणि संविधान जे आहे ते संविधान संविधान सभेमध्ये पास झालेला आहे परंतु त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा वाटा आहे संविधानाचं नाव आलं की तिथं बाबासाहेबांचं नाव येतं आहे चित्रांची नावं तिथे येत नाही ये ना आहे पण संविधान लिह संविधानामध्ये सगळ्यांचा वाटा आहे राजेंद्र प्रसाद हे त्यामध्ये अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू होते अनेक लोक होते पण ज्यावेळेला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट ज्यावेळेला राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलालजीना त्या दिला तर तो त्यांच्या तो तोंडातून उभे निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपणच संविधानाचे घरी शिल्पकार आहात त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शेताकडे लक्ष न देता बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे छब्वीस रोड या ठिकाणी आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो महापरिनिर्वाण आहे त्यांचा डॅ जो आहे तो सहा डिसेंबर छप्पनला तर झाला तर बाबासाहेब आंबेडकर अजूनही जर दहा बारा पंधरा वर्ष आपल्यात राहिले असते तर ते या देशाचे प्रधानमंत्रीसुद्धा होऊ शकले असते परंतु बाबासाहेब आंबेडकर लोक आमच्यातून निघून गेले आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब हो, आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि एक विषय आहे तो महाबोधी महाविहार जे आहे आपल्या बिहारमध्ये या ठिकाणी तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मा मा दे आणि देशभरामध्ये दे आंदोलन सुरू आहे आणि त्या ठिकाणी भिक्खू छप्पन दिवसापासून त्या ठिकाणी मग बसलेले आहे शंभर भिक्खू व्हिडिओ काढणं सगळीकडे पाठवणं मराठी बोलतो मराठी बोल नाथ नाथ तर अशा पद्धतीने जर मराठी येत असेल तर त्यांनी बोलायला हरकत नाही आहे पण मराठी हिंदी इथं सगळी मराठी माणूस हिंदी बोलतो गावातली भगिनी जरी गेली तरी हिंदी बोलतो आहे गावातल्या ज्या शाळेमध्ये गेलेल्या नाही आहेत त्यांना मोबाईल नंबर विचारला तर इंग्लिश सांगतात की नाईन टू वन थ्री फोर सिक्स सेवन एट नाईन टेन वगैरे अशा त्या इंग्लिशमध्ये बोलतात त्यामुळं सांगायचं एवढाच आहे की अनावश्यक इश्यूंवर आंदोलन करून वेळ खर्च करण्यात अर्थ नाही राज ठाकरे आमचे मित्र आहेत राज ठाकरेंनी लोकसभेत आम्हाला पाठिंबा दिला पण तेवढा काही फायदा आम्हाला झाला नाही पण विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नसता नाही आम्ही एवढ्याच जागा निवडून आणलेली आहे त्यामुळं दोनशे सद जागा ज्या आहेत त्या विधानसभेत आम्ही निवडून आणल्या आणि आमच्या पक आमच्या दलित बहुधांचं जे मतदान आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे त्यामुळे देवेंद्र यांच्याकडे आमची मागणी आहे की आमच्या पक्षाला एक एम एल सी मिळाली पाहिजे आमच्या पक्षाला एखादं मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि ते द्यावं अशी आमची मागणी आहे आणि सत्तेमध्ये जो सहभाग आहे की डी पी टी सी आहे जिल्हा तालुक्याच्या कमिटी आहेत एस ओ आहे काही महामंडळं आहेत त्याच्यामध्ये आम्हाला संधी द्यावी अशी त्यांच्याकडे आमची मागणी आहे त्यांच्याकडे मागणी आपण केलेली आहे आणि आर पी आयला आमचा छोटा पक्ष आहे पण तो अत्यंत इमानदार पक्ष आहे उलटसोल भूमिका न घेणार आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून नरेंद्र मोदी आणि बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांची कामं पूर्ण केलेली आहेत हिंदू मिल या ठिकाणी बाबासाहेबांचा एवढा मोठा पुतळा उभा राहतोय साडेतीनशे फुटाचा सा पुतळा आणि शंभर फुटाचा फाउंडेशन आणि देशामध्ये वल्लभभाई सरदार वल्लभभाई पटेल यांच्यानंतर सर्वात उंच पुतळा बाबासाहेबांचा आहे आणि अमेरिकेमध्ये जो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी आहे त्याच्यापेक्षा जास्त उंच असणारा पुतळा आहे त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक अत्यंत चांगलं होतं आहे एक दीड वर्षामध्ये त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण मोदी साहेबांचे हस्ते होईल आणि ते आणि अने अनेक ठिकाणी बाबासाहेबांचे मार्ग पूर्ण गेलेले आहेत आणि नरेंद्र मोदीजी संविधान बदलणारे नाहीत उलट संविधान बदलणार ते बदलणारे आहे त्यामुळं नरेंद्र मोदीजी अत्यंत स्ट्राँग आहेत आणि राहुल गांधी जोपर्यंत आहे तो आम्हाला अजिबात नाही म्हणजे काँग्रेस पार्टीचे नेते म्हणून राहुल गांधी सध्या ॲक्टिव्ह आहेत जॅिनकोडे बनलेले आहेत पण अनावश्यक टीका टिप्पणी करून काँग्रेस इमेज खराब करण्याचे प्रयत्न करत आहे आणि त्यामुळं दोन हजार एकोणतीसची निवडणूक नरेंद्र मोदी जिंकणार आहे आणि दोन हजार एकोणतीसमध्ये नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले मी सुद्धा त्यामध्ये मंत्री होणार आहे त्यामुळं त्यामुळं आपण प्रयत्न करा लोकशाहीमध्ये जर लोकांनी आपल्याला सत्तेवर आणलं तर आमची हरकत नाही आहे पण आमचा प्रयत्न असा आहे की दोन हजार एकोणतीसमध्ये सत्तेवर यायचं

नाही मला वाटते मान्यता करू नये परंतु राज ठाकरेंच्या भूमिकेची आम्ही सहमत नाही मुंबई ही राजधानी आहे आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईने अनेक लोकांना आधार दिलेला आहे मुंबईने अनेक भाषिकांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मराठी भाषिकांची तर मुंबई आहेच आहे मराठी त्या ठिकाणी बोललं पाहिजे हे पण ठीक आहे आणि साऊथ इंडियाची मुलं असतील नॉर्थ इंडियाची मुलं असतील नॉर्थ ईस्टची मुलं असतील मुली असतील ते अत्यंत चांगली मराठी बोलतात पण आता बँकेमध्ये जाऊन तुम्ही म्हणाल की ते मराठीमध्ये हे सगळं करा तरी ही भूमिका अत्यंत अयोग्य आहे मला असं वाटतं की माननीय देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत गृहमंत्री आहेत त्यांनी इकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे आणि नरेंद्र देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरेंच्या जा घरी जाऊ नये म्हणजे एक तर ले ले। ते दोन तीन वेळा तिथे जाऊन आलेले आहेत पण मी मात्र अजून त्या ठिकाणी गेलो नाही आहे त्यामुळं ठीक आहे मित्र म्हणून जायला हरकत नाही आहे पण अशी भूमिका घेऊन मुंबईला बदनाम करणं किंवा मुंबईची जी इकॉनॉमी आहे ती खोल्या करण्याचा प्रयत्न करणं सगळ्यात बँकांमध्ये अधिकारी बदलून येतात सगळे साऊथ इंडियाचे अधिकारी असतात नॉर्थ इंडियाचे अधिकारी असतात आणि त्यांना मराठी तुम्ही बोला आणि सगळा कारभार मराठीमध्ये करा की राज ठाकरेची भूमिका अत्यंत अयोग्य आहे या भूमिकेला आमचा पूर्णपणे विरोध आहे म मराठी पाट्या लावल्या पाहिजे म्हणजे मुंबईच्या विकासासाठी आपण बोला ना मुंबईमधल्या झोपडपटलेल्या माणसांना न्याय देण्यासाठी तो आपण आंदोलन करा पण मराठी पाट्याला लावल्या पाहिजे ती गोष्ट ठीक आहे आणि अनेक ठिकाणी मराठी पाट्या आहेत जर आपण क कर्नाटकमध्ये गेलात तामिळनाडूमध्ये गेलात की केरळामध्ये गेलात त्यानंतर आपण आंध्रा आणि तेलंगणामध्ये गेलात तर हैदराबादमध्ये मराठी बोलणारे लोक आहेत आंध्रामध्ये म आंध्रामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत तेलंगणामध्ये हिंदी बोलणारे लोक आहेत आणि मराठी बेल्ड जो आमचा ते तेलंगणाचा आहे निजामाबाद आहे आदिलाबाद आहे अशा अनेक ठिकाणी म मराठी बोलणारे लोक आहेत कर्नाटकमध्ये बेळगाव आहे निपाणी आहे या भागामध्ये मराठी बोलणारे लोक आहेत मला असं वाटतं की अशा पद्धतीची दादागिरी करणे अत्यंत अयोग्य आहे अशी दादागिरी करण्याना आदर घडवून अत्यंत आवश्यक आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी तिकडं लक्ष द्यावं अशी आमची मागणी आहे बँकांमध्ये मराठीचा कारभार व्हावा ही मागणी अत्यंत चुकीची आहे बँकांचा कारभार इंग्लिशमध्ये चालणार आहे पण त्यांनी मराठी त्यांना मराठीत शिकलं पाहिजे खरी आहे की आमचे प्रसादजी बिहारचे राहणारे आहेत आणि बिहार बद्दल आम्हाला आदर आहे कारण तिथं गौतम बुद्धांना ध्यान प्राप्ती झालेली आहे तर तशी राज ठाकरेंना हो आणि त्यांनी अशा पद्धतीनं जे काय मराठी बद्दल त्यांना आदर आहे त्या चांगली गोष्ट आहे आम्हाला मराठीबद्दल आदर आहे अधिवेशन अहमदाबाद मध्ये त्या अधिवेशनाला राहुल गांधी आणि प्रियंका गांधी अशा राज्यातले सर्वच नेते उपस्थित राहणार आहेत माझ्या शुभेच्छा आहे तुम्ही किती अधिवेशनं घ्या पण एकूण जर सत्ता देणार आहे त्यामुळे तुमच्या पक्षाला अधिवेशन येण्याचा अधिकार आहे अहमदाबादमध्ये त्यांचा पक्ष आहे जरी ते सत्तेवर नसलेही तरी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी आहे पण अनेक वर्षांपासून नरेंद्र मोदीजी हे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री राहिले आणि एक आपल्याला आठवण सांगतो की नरेंद्र मोदीजी जरी ओबीसी समाजाचे आहेत नरेंद्र मोदी समाजाचे आहेत नरेंद्र मोदी यांचं वडनगर नावाचं गाव मेसाळा ना जिल्ह्यामध्ये आहे आणि नरेंद्र मोदींच्या गावामध्ये एक बौद्ध भिकुंचं ते सेंटर होतं दहा हजार भिक्खंना ट्रेनिंग देणार सेंटर होतं आणि नरेंद्र मोदींना नवीन संसद भवनामध्ये एक बौद्ध भिकूंचं शिष्टमंडळ मी घेऊन भेटलो त्यावेळेला ते म्हणाले की पहिलंच मला धार्मिक शिष्टमंडळ भेटतं आहे आणि ते बौद्ध धर्माचं शिष्टमंडळ आपण आणलेलं आहे तर त्यांनी मला सांगितलं की ते चौदाला प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांना जे शिंपिंग सिंग आपले चायनाचे जे अध्यक्ष आहेत काय नाव त्यांचं हां तर त्यांचा त्यांना फोन आला आणि त्या फोनवर त्यांनी असं सांगितलं की मोदीजी तुम्ही आणि मी फार नशीबवान आहे का तर तुमच्या गावामध्ये हुएनशंग नावाचे चायनाचे बौद्ध भिकू आले होते आणि ते अनेक वर्षे त्या ठिकाणी राहिले होते त्यानंतर ते माझ्या गावात हो। आले आणि त्या ठिकाणी त्यांचा डेथ झाला तर तुम्ही आणि आपण अत्यंत जवळचे आहोत तर तुम्ही चायनामध्ये आलेल्या माझ्या गावी या आणि मोदी साहेब त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत दुसरी आठवण अशी आहे की ते मुख्यमंत्री असताना त्यांच्या मुख्यमंत्री निवासाच्या बाहेर बुद्धाची मूर्ती आहे आपण जर त्या ठिकाणी गेलात तर त्या ठिकाणी सात आठ फुटाची बुद्धाची मूर्ती आहे आणि आपण गांधीनगरच्या मंत्रालयामध्ये एंट्रीमध्ये गेलात तर त्या ठिकाणी दहा बारा फुटाची बुद्धाची मूर्ती आहे त्यामुळं गौतम बुद्ध हा एक विश्व शांतीचा विचार देणारे ते आहे दे त्यामुळे कुठल्या एका त्या धर्माचा विषय नाही आहे त्यामुळं मोदी साहेबांनी इथेही सांगितलं आपल्या भुवनेश्वरला प्रवासी भारतीयांच्या कार्यक्रमात गेल्यानंतर युक्रेन आणि रशियाचं युद्ध पाहिल्यानंतर आमास आणि इस्रायल युद्ध पाहिल्यानंतर मोदीजी म्हणाले की आम्हाला युद्ध नको आहे आम्हाला बौद्ध हवं आहे त्यामुळं नरेंद्र मोदीजी हे आपले दलित बौद्धांना शक्ती देणारे जे नेते आहेत तर त्यांच्याबद्दल जो गैरसमज केला जातो हे संविधान बदलतील संविधान बदलतील कुणाच्या बापाचा बाप आला तरी संविधान बदलू शकत नाही आणि आम्ही जोपर्यंत मी ज्या जो त्या मंत्रिमंडळामध्ये आहे तोपर्यंत कोणालाही संविधान बदलू देणार नाही आणि संविधान कोणी बदलू शकत नाही जळगाव जिल्ह्यात आलेले मनपूर्वक स्वागत जळगाव जिल्ह्याबद्दल आपलं मत काय जळगाव जिल्ह्यामधलं म्हणजे मला तशी कसली नाही हाव मला तशी कसली नाही हाव म्हणून जळगाव नाही नाही एकवीस पंधराशे रुपये तरी मी मिळतायच आता पण वाढलं वाढवून देण्याची घोषणा होती तर ती घोषणा काय आम्ही नाकारलेली असं अजिबात नाही आहे आता हे पहिलंच बजेट आलेलं आहे या वर्षभरामध्ये आपल्या रेव्हेन्यू वाढल्यानंतर त्यांना एकवीस करण्याचा आमचा प्रयत्न आहे आम्ही काही त्याच्यातून मागे हटणार नाही आता हो। किसी की बी हो आटोले साहेब राही मंत्री हा तो मतलब नागपूर की तो बहुत अच्छी लगती है संत्री नागपूर की बहुत ही मिठी है सबको संत्री मैं क्यों नहीं बनूंगा मंत्री